नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या. तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्दे बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे जे बनावट नोटा बनवण्याचं जे जे सर्व जे काही साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे, साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागद आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं आहे. असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रीब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्ट अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेलं आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे होण्याचं हे काम करत होते. तर या आपण आता पुढे जे फरार आरोपी आहे तर त्यांचा आपण शोध घेत आहोत.